रसिक मित्र हो, नमस्कार. मी दत्ता सरदेशमुख. आता अशिक्षित आई ती फक्त आई असते ही अनामिक लेखकाची लघुकथा ऐकूया. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. अशिक्षित आई. मध्यमवर्गीय घरातल्या एका मुलाला 10वीच्या परीक्षेत 90% गुण मिळाले. त्याचे वडील खुशीनं गुणपत्रिका निहाळत आपल्या पत्नीला म्हणाले, अगं आज छान लापशी बनव, तुझ्या लाडक्याला 90% गुण मिळालेत शालांत परीक्षेत. आई स्वयंपाकघरातून बाहेर येत म्हणाली, बघू बघू दाखवा मला. इतक्यात मुलगा पटकन म्हणाला, बाबा तिला कुठं रिझल्ट दाखवताय, तिला कुठं लिहिता वाचता येतं, अशिक्षित आहे ती. भरल्या डोळ्यानं आई लापशी बनवायला निघून गेली. ही गोष्ट वडिलांच्या लगेच लक्षात आली. मग ते मुलाच्या संवादात भर टाकून म्हणाले, हो रे, ते पण खरंच आहे. अरे आमचं लग्न झालं तेव्हा 3 महिन्यातच तुझ्या जन्माची चाहूल लागली. मी विचार केला, लग्नानंतर आम्ही कुठं फिरलो नाही, एकमेकांना व्यवस्थितपणे समजून पण घेतलं नाही, तर यावेळी अबॉर्शन करून पुढं चान्स घेऊया. पण तुझी आई ठामपणे नाही म्हणाली, नको ते नंतर वगैरे, फिरणं नको, समजणं पण नको. आणि तुझा जन्म झाला. अशिक्षित होती ना विनय, तू पोटात असताना तिला दूध बिलकुल आवडत नसताना तू सुदृढ व्हावास म्हणून 9 महिने ती रोज दूध पित होती. अशिक्षित होती ना. तुला सकाळी 7 वाजता शाळेत जावं लागायचं, त्यामुळे स्वतः सकाळी 5 वाजता उठून तुझ्या आवडीचा नाश्ता आणि डबा करायची. अशिक्षित होती ना. तू रात्री अभ्यास करता करता झोपून जायचास, तेव्हा येऊन ती तुझ्या वह्या पुस्तकं बरोबर भरून तुझ्या अंगावर पांघरून टाकून नंतरच झोपायची, कारण अशिक्षित होती ना. तू लहानपणी बहुतेक वेळा आजारी असायचास, तेव्हा रात्र रात्र जागून ती परत सकाळी तिची कामं चोख करायची. अशिक्षित होती ना. तुला ब्रँडेड कपडे घेऊन द्या म्हणून माझ्या मागं लागायची आणि स्वतः मात्र एकाच साडीवर निभवायची. अशिक्षित होती ना. बाळा बाळा, चांगले शिकलेले लोक आधी स्वतःचा स्वार्थ आणि मतलब बघतात, पण तुझ्या आईनं आजपर्यंत कधीच तो बघितला नाही. अशिक्षित आहे ना ती. ती जेवण तयार करून आपल्याला वाढता वाढता कधीकधी स्वतः जेवायचं विसरून जायची. म्हणून मी अभिमानानं सांगतो की तुझी आई अशिक्षित आहे. हे सगळं ऐकून मुलगा रडत रडत आईला बिलकुल म्हणाला, आई मी तर फक्त पेपरवर 90% गुण मिळवले, पण माझ्या आयुष्याला 100% बनवणारी तू पहिली शिक्षक आहेस. आणि ज्या शिक्षकाची मुलं 90% गुण मिळवतात त्या शिक्षकांकडे किती ज्ञान असेल याचा मी कधी विचारच केला नाही. आई, आई, आज मला 90% गुण मिळवून सुद्धा मी अशिक्षित आहे आणि तुझ्याकडं PhDच्या पण वरची पदवी आहे. कारण मी आज माझ्या आईच्या रूपात डॉक्टर, शिक्षक, वकील, माझे कपडे शिवणारे ड्रेस डिझायनर, उत्तम आचारी या सगळ्या सगळ्यांचं दर्शन घेतलं. मित्र हो, प्रत्येक मुलामुलीनं जे आईवडिलांचा अपमान करतात, पाणउतारा करतात, क्षुल्लक कारणावरून रागावतात, त्यांनी विचार करावा आईवडिलांनी त्यांच्यासाठी काय काय सोसले. अशिक्षित आई ती फक्त आई असते ही लघुकथा आपण ऐकलीत. लेखक अनामिक, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय मी अनामिक लेखकाला समर्पित करतो. आपण माझ्या व्हॉट्सअप नंबरवर आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. माझा नंबर आहे 8329730186.